ड्रेस घाल, मला काय बी म्हणायचं नाही बघ. सणासुदीला कवा तरी साडी नेसलीस ना तरी चालेल.
आणि मग माणसं काय म्हणतात?
हा, माणसं काय म्हणतात त्यांना काय उत्तर द्यायचं ते मी बघते की. आता सासूच काय म्हणणं नाही म्हणलं माणसांना काय भ्यायचंय?
आते, तुला एक सांगू?
हम्म.
तू सेम पप्पांगत आहेस. त्यांनी बी कवा हे करू नको ते करू नको असं म्हणलं नाही. त्यामुळे मला कवा काय करायचं आणि काय नाही हे आपसुकच कळलं. तुझ्यात मी पप्पांना बघते बघ.
अगं एकाच आईचे लेकर आहेत आम्ही, तेव्हा आणि मी काय वेगळे आहेत होय? बरं जा, दादाला काय लागते ते बघ. एवढं झालं की मी जातेच रानात.
आते, मी बी येते तुझ्या रानात. हे तर बसून काय करू? तू रानात, हे गुराकडं, मला एकटीला करमायचं नाही.
आणि माणसं काय म्हणतील मग? नव्या नवरीला रानात नेलं होय?